गंगाखेड शहरातील गौतम नगर येथे गायरान जमिनीवर अतिक्रमणधारकास पी टी आर देण्यात आला असून एकूण रहिवाशांपैकी पन्नास जणांना या पी टी आर नकल नगरपालिका प्रशासनातर्फे देण्यात आली आहे. अन्य रहिवाशांना देखील लवकरच पी टी आर देण्यात येईल असं आश्वासन देण्यात आलं होतं. त्यानंतर अद्याप त्यावर कोणतीही कारवाई न झाल्यामुळे नगरसेवक प्रमोद मस्के यांच्या नेतृत्वाखाली गौतम नगर येथील नागरिकांनी नगरपालिकेच्या गेटवर हे आंदोलन करून नगरपालिकेचे कामकाज बंद पाडले. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
आज आम्ही आमच्या गौतम नगरातील जे नागरिक आहेत ते वीस ते तीस वर्षापासून शासकीय गायरान जागेवर व शासकीय जायकवाडी जागेवर आज वीस ते तीस वर्षापासून त्या जागेवर राहत आहेत आणि केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या धोरण आहे आणि की त्यानं दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार अठरा रोजी एक शासन निर्णय काढला आणि त्या शासन निर्णयामध्ये अशी तरतूद आहे की दिनांक एक एक दोन हजार अकरा पूर्वी वन विभाग वगळून शासकीय कोणत्याही जमिनीवर जे नागरिक अतिक्रमण करून राहत आहेत त्या नागरिकांना त्यांची जागा नावानं करून पी टी आर देऊन त्यांना त्यांच्या हक्काचे घरकुल द्यायचे असे आदेश असताना परंतु निष्क्रिय अधिकाऱ्यामुळं आज दोन हजार अठरापासून ते दोन हजार चोवीसपर्यंत सर्वांसाठी घरे दोन हजार बावीस धोरणाची प्रभावी अंमलबजावणी झाली नाही. ह्या अधिकाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळं आमच्या गौतम नगराचे नागरिक आज शासनाच्या घरकुलपासून वंचित आहेत आणि त्यांना पी टी आर देऊन घरकुल द्या म्हणून आम्ही दोन हजार बारापासून ते दोन हजार चोवीसपर्यंत आम्ही आंदोलनं, मोर्चे आणि उपोषणं केले. तेव्हा कुठं या नगरपालिका प्रशासनानं आणि जिल्हाधिकारी यांनी सुरुवात म्हणून गायरांवरचे पी टी आर या ठिकाणी वाटप केले होते, परंतु गायरांवर साडेचारशे घरं निघालेत आणि जायकवाडीच्या ह्याच्यावर दोनशे घरं आहेत. माननीय मुख्य अधिकारी यांनी पी टी आर देत असताना पन्नास पी टी आर हे वाटप करून बाकीचे पी टी आर ते आठ दिवसामध्ये देतो असे आम्हाला उपोषणामध्ये आश्वासन दिलं होतं. आणि जायकवाडीवर सर्वे नंबर दोनशे पंचावन्न अठ्ठावन्नचा प्रस्ताव हे जायकवाडी कार्यालयाकडं पाठवतो म्हणले होते आणि त्यांची एन ओ सी आल्यानंतर त्यांनाही घरकुल पी टी आरचा लाभ आम्ही देतो म्हणले होते. परंतु आठ दिवस होऊन आठ दिवस झाले आणि आज महिना होत आहे, परंतु बाकीचे गायरांवरचे पी टी आर वाटपही केले नाही आणि जायकवाडीवरचा प्रस्ताव जायकवाडी कार्यालयाकडं पाठविला नसल्यामुळं आणि म्हणून आम्ही सर्व आमच्या गौतम नगराच्या नागरिकांना घेऊन या ठिकाणी आज आम्ही नगरपालिकेवर या ठिकाणी घेराव घालून जोपर्यंत आम्हाला हे लेखी देत नाहीत की गायरांवरचे पी टी आर केव्हा देणार आहेत आणि जायकवाडीवरचा प्रस्ताव हे तत्काळ पाठवित नाहीत, असं जोपर्यंत.
प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी Aboli Joshi, D L P news, Gangakhed.